जय महाराष्ट्र मित्र मित्र स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. मित्र हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावरांची माहिती मिळेल. तर मित्र हो, आपण घेऊन आले आहात H F Jersey, H F Hondi. ही माझ्या मागं तुम्ही बघू शकता एच एफ जर्सी आहे जी शिंगडी आहे आणि ती बघू शकता त्या साईडला जी आहे एच एफ होंडी आहे. तर मित्र हो, या गायची खासियत अशी की ही गाय एका टायमाला सहा सहा लिटर दूध देते. सहा सहा लिटर आपण पिळतोय, कारण की ही आपल्या इथे जनली आहे. जी गाय आपल्या इथे जनली नसती तिच्या आपण काय दुधाची तेवढी काय गॅरंटी देत नाही. जे समोरच्या म्हणण्या जे समोरचे शेतकरी सांगतील, जे फार्मवाला सांगेल त्याच्या म्हणण्याप्रमाणे आपण त्या गाईचं सांगत असतो. तर मित्र, ही जे गाय आहे ही आपल्या फार्मला जनलेली आहे. आपल्या फार्मला इथं आपण वेत केलेला आहे, हिला खाली गोरा आहे आणि ही गाय एका टायमाला सहा लिटर दूध आपण आपल्या इथं म्हणजे दोन टायमाचं बारा लिटर दूध आपण इथं पिळत आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम शांत संयमी. या साईडनं तुम्ही कास बघू शकता, कास बघून घ्या, सड कसं आहे ते बघून घ्या, चार चार बोटाचं अंतर आहे बघू शकता तुम्ही. तर मित्र हो, ही जी गाय आहे ही आपण तुम्हाला एकदम कमी दरात कमी किमतीमध्ये देणार आहोत. ही गाय तुम्हाला फक्त आणि फक्त साठ हजार रुपयाला आपण देऊ दिली. साठ हजार रुपये घेऊन या फार्मला आणि ही गाय घेऊन जा. सहा सहा लिटर एका टायमाला दूध चालू आहे, एकदम शांत संयमी गाय. तुम्ही कास बीस बघू शकता, बांधा बघू शकता, काळी प्युअर काळी तर नाही बोलू शकत कारण की डाग आहे थोडासा, काळी गाय तरीही आपण हिला बोलू शकतो. आणि ही जे तुम्ही बघू शकता हत्तीचं पिल्लू, जिला आपण हत्तीचं पिल्लू म्हणू शकतो कारण की हिची हाईट जवळपास माझ्या खांद्यालागत आहे. आणि हे हत्तीचं पिल्लू आज आपण तुम्हाला एकदम स्वस्त देणार आहोत. तिचा जर तुम्ही कास बघा, ही गाय उंच असल्या कारणास्तव तेवढा आवाडव्य कास तिचा दिसणार नाही तुम्हाला, तरी तिचा कास तुम्ही बघू शकता. कास बघा, सड बघू शकता तुम्ही, हे बघा सड, कास बघा. आणि हिची जवळपास हाईट बघू शकता तुम्ही, जवळपास माझ्या मांडीला तिचा कास आहे. एवढा उंच गाय, अशी आवाढव्य गाय आज आपण तो आपल्या फार्मला तुमच्यासाठी घेऊन आलेली आहोत. आणि ही गाय फक्त आणि फक्त तुम्हाला सत्तर हजारला देऊ मित्र. जिथूनही तुम्ही व्हिडिओ बघत असाल तिथून तुम्ही आताच मला कॉल करा, मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल मेसेज करा आणि ही गाय तुम्ही घेऊन जा. फक्त आणि फक्त तुम्हाला सत्तर हजारला दिलेली ते आपण सत्तर हजारला आपण देऊ केलेली आहे. तिच्या खाली गोरा आहे मित्र, ही आपण गाय पिळतो. एका टायमाला इथं जवळपास सात सात लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे. दोन टायमाचा चौदा ते पंधरा लिटर दूध देणारी गाय आपण फक्त आणि फक्त सत्तर हजारला तुम्हाला देऊ केलेली आहे. एकदम शांत संयमी असा स्वभाव गाय, एकदम तुम्ही बघू शकता तेवढी उंच गाय आहे, माझ्या जवळपास खांद्यालागत लागणारी गाय. ही एवढी मोठी गाय तुम्हाला मार्केटला घ्यायला गेलं तर एक लाख रुपयाच्या जवळपास पैसे जातील. तर तीच गाय आपण आपल्या फार्मला एकदम स्वस्त दरात एकदम कमी किमतीमध्ये फक्त आणि फक्त सत्तर हजार रुपयाला देऊ केलेली. तर मित्र, जर जिथूनही तुम्ही व्हिडिओ बघत असाल तिथून मला कॉल मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे आणि मला अं, तुम्ही तुमचे जे काही असेल मत कळवा. अं, ज्या टायमाला आपण व्यवहाराला बसू त्या टायमाला व्यवहारामध्ये थोडंफार कमी रमी होऊन होऊन जाईल मित्र, त्यातही काही कसली शंका नाही. कारण की ह्या गायी ज्या आहेत ह्या आपण प्युअर गॅरंटेड गायी देत असतो आणि गॅरंटेड गाय फक्त आणि फक्त तुम्हाला आपल्या फार्मला म्हणजे Bouncer ka Business या आपल्या फार्मला Bouncer ka Businessच्या या फार्मला भेटणार आहेत आणि बाकी तुम्हाला बाजारात वगैरे कुठलीही गॅरंटी देत नाहीत. तर आपण प्रत्येक गोष्टीची गॅरंटी देऊ तुम्हाला. प्रत्येक गोष्ट अशी एकदम जी आपण बोलतो ती शंभर टक्के खऱ्याची असते. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर आत्ता नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. ज्याच्यापर्यंत या व्हिडिओची माहिती नाही त्याच्यापर्यंत व्हिडिओची माहिती पोहोचेल मित्र. धन्यवाद.